आम्ही आलो आहोत खारकोपर. तर जात आहे. तुला सगळीकडेच घाई होते जायची, किती असले तरी खूप घाई. कोपर स्टेशन दिसत नाही ना का नाव? हा वरती का नाव? हा बघा रितुल दिसत आहे कोपर स्टेशन. तर नवीन रूम बनत आहे, ते बघायला आलोय आम्ही. आता चौघांना कापडच पेटीन तू ही बिल्डिंग दाखव. बघायला आलेलं आहे ना, कोणती दाखव दीदीला दाखव. आणि बघा आम्ही ही बिल्डिंग मध्ये घेतोय रूम. बोल, आम्ही रूम बघायला आलोय. या बघा या बिल्डिंग मध्ये. तुम्हाला आवडलं का? जोरात बोल. येऊ का मी रूम इथं? चला बाय. आता मेट्रो मध्ये जातोय. बोल, मी मेट्रो मध्ये जाणार आता.
भाडं असं दहा हजार भाडं असं हा ना.
मधले एरिया हे बघा सेफ्टी पार्क. आणि बघा हा रितुल. रितुल कुठे आहे? हा रितुल. आता आम्ही निघतोय घरी. बघितलं आम्ही रूम. चला आता घरी जातोय आम्ही. खार स्टेशन आहे, खार कोपर स्टेशन आहे, खार कोपर स्टेशन.